ऐका, लढा हा आम्ही हा ओबीसीचा लढा पूर्वीपासूनच देत आहोत, देत असतो, आमच्यावर कुणी अन्याय करू नये म्हणून. त्याच्यामध्ये आता जरांगे हा मराठा समाजाला सुद्धा आरक्षण द्यावं आणि ती ओबीसीमधूनच द्यावं याच्यासाठी त्यांचा लढा आहे. मला वाटतं तो लढा थोडा चुकीचा आहे. ओबीसीतूनच मागतो हा लढा चुकीचा आहे. त्याने मराठा समाज गरीब आहे म्हणून आरक्षण द्या, आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे असं हे जे म्हणणं आहे त्याचं ते ते थोडं आपण गृहीत धरू, परंतु बाकीच्या म्हणण्याला काही गृहीत धरण्याचं काही कारण नाही. आणि ओबीसीतूनच आता ओबीसी ओबीसी ओबीसीतून जेव्हा आरक्षण घ्यायचं असतं तेव्हा हा हे जातीनं जन्मानं यावं लागतं. कोणाच्या म्हणण्यानं, कोणाच्या तपासण्यानं, कोणाच्या ह्यानं काही जात बदलतात का? जात नवीन दुसरी जात निर्माण होते का? होत नाहीये. आणि म्हणून असं म्हणून चालत नाही किंवा कितीही बदलण्याचा पुन्हा प्रयत्न केला तरी त्यानं काही होत नाही. आज शिंदे कमिटी ही पहिल्यांदा त्यांनी तपासणी केली, त्याच्यामध्ये कुठं पाच हजार नोंदी निघाल्या होत्या. त्याच्यानंतर काही प्रमाण आलं, थोडं वाढलं. पण आता वेगवेगळ्या पद्धतीनं जर पुन्हा घासू घासू जर घासू घासू जर समजा अशा पद्धतीने जर मागणी करीत असतील हे चुकीचं आहे. तुम्ही एकदा तपासणी केल्याच्या नंतर पुन्हा पुन्हा त्याच्यावर तो उघडून हे करताय, पुन्हा घासताय, तो खडू वरचीवर झिजत राहणार ना.
जे मागण्या सरकार जे जरांगे पाटलांनी केल्या ते संपूर्ण सरकारने केल्याचा आज आदेश दिलेले आहे.
नाही, मला काही कळालं नाही आपलं म्हणून. बरोबर आहे ना. आता कसं आहे, सरकार त्यांचं, ते सरकारची, आम्हासारख्या ओबीसीवाल्यांचं, एस सीवाल्यांचं, एस टीवाल्यांचं काय आहे
सरकारनं आपल्याला पण आश्वासन दिलं होतं की ओबीसीना आरक्षण दिलं जाणार.
हे म्हणण्याचा भाग आहे. आम्ही ओबीसी धक्का लावणार नाही.
हा म्हणण्याचा भाग आहे, चालतंय, त्याचा विषय नाही. विषय हा आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. तुम्ही दिला असेल द्या ना, तुमचे अधिकार चाललेले आहेत ते करा ना. तर शेवटी हा जो पासष्ट टक्क्यावाला जो साठ पासष्ट टक्क्यावाला जो ओबीसी आहे हाही पुन्हा विचार करणार ना की जे आहे सरकार हे कोणाचा विचार करतंय, आमचा विचार करतंय का, ओबीसीचं एस सीच्या लोकांचा विचार करतंय का, का ओबीसीना धक्केच लावण्याचा विचार करतंय, याचाही ओबीसी हे विचार करेल आणि त्याचं त्याचं फळ जे त्याला मिळेल, त्याचं काही हे नाहीये.
ओबीसी नेते म्हणून
नाही, प्रश्न असा आहे की आत्ताच पावलं उचलण्याचा म्हणण्याचा गरज नाही. यांचं होऊ द्यायचं, त्यांचं पाहू द्यायचं ना, काय काय करतात, काय काय नाही, काय काय करायचे. आता किती आणखी धक्के देणार ओबीसीना, काय काय करणार. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही बी या सर्वांनी सांगितलं होतं की आम्ही ओबीसीला धक्का लावणार नाही. आता धक्का लावायचा नाही आणि धक्के तर द्यायला मागच्या दारानं सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, आपला अधिकार आहे तो, आपल्या अधिकारात तुम्ही करायला काय हरकत नाही, करा. पण हा कायद्यानं हा कायद्यानं टिकणारा अधिकार नाहीये.
सरकारला काय?
कायद्यानं तुम्ही जे देऊ लागले ते टिकणारा नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही देशाला घटना दिलेली त्या घटनेमधून जे ते चाललेलं आहे हे काही बरोबर दिसत नाही. बाबासाहेबांची घटना एक सांगते आणि तुम्ही वेगळं करताय, हे हे बरोबर नाही, बरोबर नाही, टिकाऊ नाही, टिकणार नाही. आणि ठीक आहे, आज ओबीसी जागा होतोय, जागा होतोय, आता आणखी जास्त त्यांच्या ओबीसीचे आमच्या डोळे उघडतील आणि मग तुमचा विचार करू आम्ही काय करायचे ते. आमचे याच्यामध्ये एकच आहे की त्या सभागृहामध्ये, विधानसभेच्या सभागृहामध्ये तर काही कायदा बनत नाही, परंतु कायदा बनवण्याचं हे करण्याची मागणी करू शकतात, इथलची शिफारस ते केंद्राला देऊ शकतात. आमचं विधानसभेतील सभागृहाचं म्हणणं असं आहे असं एवढं सांगू शकतात, पण सभागृह न्याय बदलणारं, घटना बदलणारं जे आहे ते उच्च सभागृह आहे, याचं संसदेचं आहे, लोकसभा आहे. मग लोकसभेमध्ये मध्येच लोक कोण पाठवायचे, विधानसभेमध्येच लोक कोण पाठवायचे, हे ओबीसीवाले विचार निश्चित करतील, निश्चित करतील. आणि तिथं सुद्धा पुन्हा सुद्धा त्या ठिकाणी गेल्यानंतर आमचे जे काही हक्कानं आम्ही पाठवलेले ओबीसीचे असतील, एस सीचे असतील, हे ओबीसीच्या ह्याला धक्का लागू देणार नाही, हेही बोलतील, हेही मांडतील. परंतु आज विचार केला तर कुणी मांडायला तयार नाहीये, कुणी बोलायला तयार नाहीये. स्वतःच्या स्वार्थापोटी आणि दहा बारा टक्क्याच्या पंधरा टक्क्यासाठी बिळात लपून बसलेले. ठीक आहे, ओबीसीची जनता हेही दाखवील, हे बी असं दाखवील असं निश्चितच.
ह्या संदर्भात.
आम्ही आम्ही आता मुख्यमंत्र्यांना नाही भेटणार ना. मुख्यमंत्र्याला भेटण्याचं काय आता काय कारण आहे? काही शिल्लकच नाही तर काय बोलायचे? त्यांनी अत्यादेश काढण्याचा हे केलेले आहे, पण हा अत्यादेश काढलेला नाही आहे. हा अत्यादेश होऊ शकत नाहीये. त्याला त्याच्या विरोधकांचे, लोकांचे, सगळ्यांची विचारा म्हणजे म्हणणं विचारात घ्यावा लागेल, हरकती विचारात घ्यावा लागतील आणि त्याच्यानंतरच तो अत्यादेश होऊ शकतो. आणि जेव्हा अशा प्रकारचा अत्यादेश झाला, केला, सर्वांची ज्या काय म्हणणं हरकती घेणं ही करून बी त्यांनी केलं, तर शेवटी आम्हाला न्यायदेवता आहे, सुप्रीम कोर्ट आहे, हायकोर्ट आहे.